नाही नाही, गाडीचा नंबर.
गाडीचा नंबर घेतो. हे काय?
घेतला का? त्याचं तोंड घे.
काय एवढे पिऊन राहिले आणि तुम्ही पाठीमागून येऊन ठोकता काय? आम्हाला ठोकलं का बरं एवढं सांगा. माझी चुकी होती का? तुम्ही वयाने मोठे आहेत, मला बोलायला शोभतंय का? मग हे काय, हे पूर्ण सायलेन्सरला हात तिथं घसरली पूर्ण गाडी. ठोकून दिला, ठोकून पळालेत, वरून थांबले पण नाही तुम्ही. लहान आहे मी, मला वाटलं तुम्ही थांबाल, उचलाल, तुम्ही डायरेक्ट निघून आले. असं थोडी चालतं काका, लहान आहेत ना आम्ही, मग मोठे तुम्ही वयाने आहेत ना, मग आम्ही तुमची रिस्पेक्ट करतोय. जर दुसरं कोणी आमच्यापेक्षा दुसरं असतं तुम्हाला मारून गेलं असतं. हे चालतं का? ते गाडीचं नुकसान एवढं झालेलं आहे आमच्या. ती माझी पण गाडी नाही, मित्राची गाडी. आम्ही आमची बाहेर गेलो होतो फील्ड व्हिजिटला, आम्ही कॉलेजवरून येऊ राहिलो इथं घरी.
काय झालं?
गाडी हे काय झालं म्हणजे, अहो तुम्ही ठोकून गेले ना आम्हाला, त्या गाडीचं नुकसान झालं.
आम्ही नाही
नाही, कोणी ठोकलं मग?
ठोकलेलं नसतं, ऐकलं नसतं तुम्ही एवढं.
ओळखत नाही काय बा, तुम्ही पिले, मी नाही पिलेलो. गाडीचा नंबर पण घेतलेला आहे.
मी अजूनही सांगतो, मी पीएल नाही, मी आता फक्त
हा हा ठीक आहे, तुम्ही नाही पीएल मान्य करतो, मग गाडी का ठोकली तुम्ही?
डायरेक्ट पीएल पीएल.
हा, ठीक आहे, जाऊ दे, नाही म्हणत ते, माझी गाडी का ठोकली?
मी तुझी गाडी अजूनही सांगतो, कोणाची गाडी ठोकेल नाहीये.
हा
ठोकली, एक मिनिट.
ठोकली नाही का?
पाहून घे.
ठोकली नसती तर एवढं ऐकलं नसतं तुम्ही.
हा मी काय गाडी
काय आला?
एवढं ऐकलं नसतं, ठोकली नसती तर.
मी आता फक्त माझं मी
हा. चला पोलीस स्टेशनला. नाही, पोलीस स्टेशनला चला.
चला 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 चला.
हा, नंबर घेतलेला आहे. घे गाडीचा
हा घेतलाय, नंबर घेतलाय. घेतला नंबर बी घेतलाय.
ओ ए थांबा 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 थांबा.
अरे घेतला.
व्हिडिओ आम्ही पोलीस स्टेशन
पोलीस स्टेशनला जाऊ बरं का.
हा, गाडी घे, गाडीचा हा.
दारू पिलेल्या अवस्थेत म्हसरूळ पोलीस स्टेशनला पोलीस. या दादा, या बाहेर या. झालं. ठाणे महानगरपालिका बोर्ड लावणारी गाडी.
हो चला, उतरा खाली.
हीच ती गाडी लगेच सापडली तरुणांना कट मारून पळणारी.
पूर्णपणे नशेमध्ये आहे पोलीस
उतरा खाली उतरा.
पोलीस कर्मचारी ठाणे महानगरपालिका असं लिहिलेलं आहे.
कोण आहात तुम्ही? पोलीस आहे का? हो, कोण आहात तुम्ही?
पूर्णपणे नशेमध्ये आहे पोलीस कर्मचारी. ठाणे असं लिहिलं आहे.
उतरा खाली, उतरा.
नाशिक खाली उतरा.
उतरा खाली या.
स्टेशनच्या आवारात ही गाडी, स्कॉर्पिओ गाडी.
खाली या.
खाली उतरा.
आणि हे तुम्ही बघू शकता, पोलीस कर्मचारी त्यांना आपण खाली उतरा म्हणून सांगतोय.
हा, उतरा खाली उतरा.
या खाली या. हो या.
ए पिटे इकडे रे.
या.
पोलिसांची गाडी आहे स्कॉर्पिओ. ठाणे महानगरपालिका असं लिहिलं आहे. मशहूर पोलीस स्टेशन नाशिकच्या अंतर्गत ही गाडी उभी आहे.
हे चालक.
पूर्णपणे नशेत, दारू पिलेल्या अवस्थेत इथे आहे.
हा, या इकडे. हा, या, याला उतरा खाली उतरा.
सर.
पोलीस असो तो कोणी असो, उतरा त्याला खाली.
या, खाली या. अरे खाली ये ना. मिनिटं दे का तू?
करा बाळाचा वापर.
तुला काय सांगतोय काय होता? चल खाली ये. शांत ते समजावून सांगतो राहिलो तेव्हा तिकडे.
तिथे किती हात धर दादा.
इकडून आदर रे.
याला घ्या, ड्रायव्हर या, ड्रायव्हर याला घ्या.
पळत होते, पळत होते, त्यांनी पाहिलं नशेत का आपण पोलीस स्टेशनला आलेलो.
या ना इकडे. चल मध्ये.
यांनी एका युवकाला ठोकला होता. बघू शकता, हा आहे पोलीस कर्मचारी पूर्णपणे नशेत.
पूर्ण दाखवा त्याला.
पूर्णपणे नशेत. कुठले आपण? कुठले आपण? कुठून आहे आपण? हा हा कुठून आहे आपण? ठाण्याचे का नाशिकचे? तुम्ही बघू शकता पोलीस कर्मचारी.
काय नाव आहे तुमचं?
ते दुसरे ना, ते दुसरे कुठे गेले? हे महानगरपालिकेत सर्व्हिसला आहे. हे पण शासकीय कर्मचारी आहे. तुम्ही ठाणे महानगरपालिकेत आहे ना? हो, तुम्ही काय करता? तुमचं आयुष्य यांची पण खाकी पॅन्ट आणि गाडीवर काय नाही? महानगरपालिका.
ठाणे महानगरपालिका.
महाराष्ट्र शासन.
नाही, ठाणे महानगरपालिका आहे.
ठाणे महानगरपालिका.
ठाणे महानगरपालिका लिहिले. कोण आहे तुम्ही का? तुम्ही ठाणे, तुम्ही कुठचे?
कुठले आपण?
हो चालला.
हो.
हे हात नका.
तुम्ही नका करू. पोलिसांचं काम तुम्ही नका करू, पोलीस करतील त्यांचं काम.
बसा तिथं बसा.
आम्ही आहे Mashhur police station Nashik येथे. Mashhur police station Nashik येथे.
साहेब, त्यांना आहे ना मेडिकल करून आहे ना, या पोरांचा आता फिर्याद घेऊन टाका.
बसा बसा इथं. बसा खाली. खाली बसा.
आणि हा जो आहे
मेडिकल करतात.
मेडिकल करून त्यांचा गुन्हा दाखल करून घ्या.
एक पोलीस कर्मचारी पूर्णपणे मद्यधुंद अवस्थेत.
चावी घेतली आपण.
ते
हा, ते सगळ्यांचा त्यांच्या.
हो.
ए, ते बंद करा 2 मिनिटं. 2 मिनिटं बंद करा.
धर, पकड पकड.